ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आता आपण चिखलदऱ्याचा Gavilgad Killa एक्सप्लोअर करणार आहोत. हे बघा, मटकून आम्ही चाललोय. भर्र Gavilgad Killa लगेचच थोडक्यात.
विदर्भ, आपला विदर्भ. विदर्भाच्या उत्तरेकडील सह्याद्रींच्या रांगांमध्ये दाट जंगलाच्या कुशीत धुक्याच्या चादरीत लपलेला आहे एक प्राचीन, अद्भुत आणि थरारक दुर्ग, गाविलगड. हो, गाविलगड. अखंड इतिहास, वीरता आणि गूढतेचा साक्षीदार गाविलगड. समुद्र सपाटीपासून तब्बल 3700 फूट उंचीवर वसलेला हा किल्ला चिखलदऱ्यापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर आहे. पण त्याचं सौंदर्य, त्याचा इतिहास आणि त्याच्या भिंतीच्या आत दडलेलं रहस्य तुम्हाला आजही श्वास रोखायला लावेल. कधी काळी बहामनी राज्यांच्या अधिपत्याखाली, मग मुघलांच्या छायेखाली आणि अखेर मराठ्यांच्या भरोशावर, बळावर आपल्या इथे मातीत स्वराज्याचे स्वप्न जपले. आजही जेव्हा गाविलगडच्या भग्न भिंतीमध्ये पाऊल ठेवता, त्या जुन्या तोफांच्या मागे उभे राहता, तेव्हा एखाद्या काळाच्या प्रवाहातून अचानक आवाज येतो, रणधुमाळी झाली होती का इथे? तलवारीचा टाकणकार, तोफांची डरकाळी आणि मातृभूमीसाठी मरणाऱ्या मावळ्यांचे आरोळे इथेच ऐकायला येतात. गाविलगड म्हणजे फक्त एक किल्ला नाही, ती एक भावना आहे, एक अनुभव, एक गूढ प्रवास आणि थरारक आठवण सुद्धा आहे. आजही या किल्ल्याच्या खसखागड्यांमध्ये भरकटलेले आवाज ऐकू येतात. कधी राजा बख्त बुलंदचा हुकूम, तर कधी एखादा गुप्त बोगद्याची कुजबूज, कधी मराठ्यांची हर हर महादेवची घोषणा. धुकं उतरतं, झाडं सळसळतात आणि तुम्ही एकटेच असता त्या भग्न भिंतीसोबत. तेव्हा जाणवतं, गाविलगड अजूनही जागा आहे, अजूनही तो इतिहास जिवंत ठेवतोय. असा हा Gavilgad Killa आपल्या विदर्भातील पर्यटनासाठी एक मोठं ठिकाण आहे. इथे आपण येताना कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची फी फक्त 20 रुपये आहे आणि त्या 20 रुपयामध्ये त्यांना सर्व मेंटेन करावं लागतं. त्यामुळे इथे येताना कुठल्याही प्रकारची घाण, कचरा करू नये आणि आपल्या नैसर्गिक धरोहर आपल्याला जपावी लागेल. ऐतिहासिक
हा आता आपण पाहिलेला आहे Gavilgad Killa. मस्त आम्ही चष्मे वष्मे सेक्सी दिसून राहिलो. या सेक्सी लुकमध्ये आम्ही Gavilgad Killa पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे. हा कमी वेळातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे गाविलगड किल्ल्याची जी माहिती तुम्हाला हवी आहे तीच दिलेली आहे. बघा, एक नंबर लुक आणि नंबर 1चे गॉगल घालून आम्ही Gavilgad Killa एक्सप्लोअर केलेला आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थांबूया इथे आपण. आता पुढचा स्पॉट एखादा घेऊन येऊ तुमच्यासाठी थोडक्यात.